और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील शेतकरी शेडच्या जागेवर बेकायदेशीरपणे बांधकाम प्रकरणी माजी संचालक मयूर पाटील यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर उच्च न्यायालयात सुनावणी झाली. या प्रकरणी पणन महामंडळाच्या संचालकांनी चौकशी करून 31 डिसेंबरपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिलेत. याचिकाकर्ते मयूर पाटील यांच्या वतीने वकील भरतकुमार नुकते यांनी बाजू मांडली. न्यायालयाने बाजार समिती संचालकांना चांगलंच झापलं. याचिकाकर्ते पाटील यांनी शेतकरी शेडच्या जागेवर अटीशर्तींचा नियम करून बेकायदेशीरपणे बांधकाम केलं अशी तक्रार केली होती. या तक्रारीच्या आधारे न्यायालयात त्यांनी याचिका दाखल केली. शेतकरी शेडची जागा ही आरक्षित आहे. या जागेचा उपयोग वाणिज्य वापरासाठी करण्यापूर्वी त्याचे आरक्षण सरकार दरबारी प्रस्ताव करून बदलून घेणं आवश्यक आहे. ते आरक्षण न बदलता त्या जागेवर व्यापारी गाळे बांधण्याचे ठराव बहुमताच्या जोरावर मंजूर केला आहे. याचिकेवरील सुनावणी दरम्यान न्यायालयाने APMC market प्रशासन आणि संचालक मंडळास विचारणा केली की शेतकरी शेडचे आरक्षण बदललं आहे, त्याची परवानगी पणन महामंडळाकडून घेतली आहे का, अशी विचारणा केली. त्याचबरोबर पणन महामंडळाने APMC मार्केटला शेतकरी शेडवरील व्यापारी गाळे उभारण्याची परवानगी दिली आहे का, अशी विचारणा केली. त्यावर त्यांच्याकडे अशी परवानगी दिली नसल्याचं संबंधितांकडून न्यायालयात सांगण्यात आलंय. त्यावर या प्रकरणात पणन महामंडळाच्या संचालकांनी चौकशी करून त्याचा अहवाल 31 डिसेंबरपर्यंत सादर करावा असे आदेश न्यायालयाने दिले असल्याची माहिती प्रसिद्धी माध्यमांना मयूर पाटील यांनी दिली आहे. तर न्यायालयावर विश्वास असून या प्रकरणी दोषी ठरल्यास माजी सभापती आणि संचालकांना तुरुंगवास भोगावा लागण्याची शक्यता देखील पाटील यांनी व्यक्त केली आहे.
मी कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण येथे शेतकरी लोकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आरक्षित असलेल्या शेडवर 20 गाले बांधण्याचा प्रस्ताव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बॉडीमध्ये आला होता आणि त्याला मी विरोध केला होता. त्याच्याबद्दल मी विस्तृत माहिती पूर्ण मागच्या माझ्या प्रेसमध्ये सांगितली होती आणि मी त्या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्याच्यावर निर्णय देताना 24 सप्टेंबर रोजी त्याच्यावर सुनावणी झाली आणि त्याच्यावर निर्णय देताना कालच माझ्या हातामध्ये माननीय उच्च न्यायालय यांची ऑर्डर आलेली आहे आणि खरंच मी माननीय न्यायालयाचे आभार मानेन की आमच्या या तालुक्यातील शेतकऱ्यांना कुठेतरी तुम्ही दिलासा दिलेला आहे आणि आमच्या या याचिकेवर सुनावणी करताना माननीय पणन संचालक पुणे यांना ह्या प्रकरणामध्ये सर्व घटकांना घेऊन ह्या प्रकरणाची आपण सखोल चौकशी करावी आणि याचा अहवाल माननीय न्यायालय येथे 31 डिसेंबर 2025 पूर्वी सादर करावा असे स्पष्ट निर्देश पणन संचालकांना दिलेले आहेत. आणि खरंच याच्यामध्ये ज्या कोणी शेतकऱ्याच्या टालोवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न केलेला असेल ते त्यावेळीचे तत्कालीन सभापती दत्ता गायकवाड असतील, माजी सभापती कपिल थले असतील, संचालक मंडळ असेल, त्यांच्याबरोबर असणारे संचालक मंडळ असेल, खरंच हे चौकशी अंती नक्कीच दोषी ठरतील आणि नक्कीच यांना भविष्यामध्ये तुरुंगवास होईल. धन्यवाद.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.